करीते स्वागत सुमनांनी, दिन आज हा भाग्याचा आला, स्वागताच्या परिमळ गंधाने, स्वागताच्या परिमळ गंधाने सभा मंडप हा सुंदर सजला, सभा मंडप हा सुंदर सजला. सर्व मान्यवरांना व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी मी विनंती करते.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष माननीय रंगनाथ नामदेव सोनवणे साहेब हे या ठिकाणी स्थानापन्न झाले, त्यांचे हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आमच्या कोल्हारबीटच्या शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्रीमती इंदुमती धट मॅडम ह्याही या ठिकाणी उपस्थित, त्यांचे हार्दिक स्वागत.
सर्व मुलांनी खाली इकडे बसून घ्यायचंय, पुढे थांबू नका.
हॅलो
उंच उंच झेपावया, उंच उंच झेपावया, मार्ग तव चालूया, उंच उंच झेपावया, मार्ग तव चालूया, विजयाच्या या संकल्पाने स्वागत अतिथींचे करूया, स्वागत अतिथींचे करूया. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात या अतिथींचं स्वागत करायचं आहे.
हॅलो.
त्याचप्रमाणे आपल्या राहुरी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या शिक्षण विस्तार अधिकारी सुमनताई सातपुते मॅडम ह्याही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपल्या बालचमूंनी आपल्या सर्वच पाहुण्यांसाठी एकदा बढिया टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी जोरदार असं टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
आजूबाजूला जे पालक वर्ग उभे असतील त्यांनी कृपया स्टेजच्या समोर येऊन बसायचंय. या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती, कृपया आपण स्टेजच्या समोर येऊन बसायचंय.
ज्या कार्यक्रमाची तुम्ही अतिशय आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम थोड्या वेळात सुरू होणार आहे. तरी सर्व पालकांनी या ठिकाणी उपस्थित.
या ठिकाणी माननीय सोनवणे मॅडम, अरुणा दशरथ वीर मॅडम यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
दूरदूरवरून आलेले विद्यार्थ्यांचे नातेवाईक, हा कलाविष्कार पाहण्यासाठी आलेले विविध राहुरी तालुक्यातील व इतर.
भिंती सुद्धा नव्हत्या, फक्त छत होतं आणि त्या छताखाली चिमुकली सोळा मुलं आणि अकरा मुली शिक्षण घेत होते. त्यांना ज्ञानदानाचं काम करत होते सोनवणे सर. त्यानंतर त्यांच्या समवेत आले बोकंद सर. आणि असे एक एक करता करता ही शाळा द्विशिक्षिकीपासून तीन शिक्षिकी, चार शिक्षिकी, आज मी तिला पाच शिक्षिके आहे. आणि या वर्षी पुन्हा एक शिक्षकाची जागा रिक्त आहे, म्हणजे एक शिक्षक जादा झालेला आहे, जास्त आपल्याला मिळणार आहे, कारण पट झालेला आहे दोनशे सहा. या शाळेसाठी शासनाची जागा नाही, या शाळेसाठी जागा दिली ती दिघे पाटलांनी, की ज्या जागेची किंमत लाख मोलाची आहे, बागायती क्षेत्र आहे, आणि तरी त्यांनी ज्ञानदानासाठी म्हणून ती जागा दिली. त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. शाळा अशी पुढे गतीगतीने वाढत आहे, कासव गतीने म्हणण्यापेक्षा ही चांगल्या वेगाने वाढत आहे. त्यासाठी सर्व शिक्षकांचं, पालकांचं आणि परिश्रम घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं योगदान फार मोठं मोलाचं आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा स्नेह संमेलन हा कार्यक्रम नव्हता तेव्हा कल्पना ही मांडली की आपल्या सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष भारत भाऊ पाटील दिघे यांनी कल्पना मांडली बोकन सरांकडे की सर आपण असं असं करूया, आणि ती कल्पना राजेंद्र बोकन सर यांनी अस्तित्वात आणली, प्रत्यक्षात उतरवली. आज मी तिला अठरा वर्ष या सांस्कृतिक कार्यक्रमाला होत आहे.
अहोरात्र मेहनत घेऊन ही शाळा इथपर्यंत पोहोचलेली आहे. शिष्यवृत्ती, सांस्कृतिक कार्यक्रम, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, क्रीडा स्पर्धा यामध्ये ही शाळा जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या जिल्ह्यापर्यंत पोहोचण्याच्या कामी मार्गदर्शन आहे शिक्षकांचं, पालकांचं आणि त्याला आत्मसात करणाऱ्या विद्यार्थ्यांचं. नंतर शाळा ही स्वच्छ सुंदर शाळेमध्ये नंबर आलेला आहे. आता मुख्यमंत्री माझी स्वच्छ सुंदर शाळा यामध्येही पण आहे.
पाठीमागे जे मुलं उभे राहिलेले त्यांनी खाली बसून घ्या,
ग्रामीण गुणवत्ता विकास कार्यक्रम यामध्येही अ श्रेणी प्राप्त आहे.
पटकन खाली बसून घ्यायचंय.
अशा प्रकारे या शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे आणि ही प्रगती केवळ कोणतीही एक व्यक्ती करू शकत नाही, यासाठी सर्वांचं योगदान मोलाचं आहे. ज्या प्रकारे आपण स्वयंपाकघरामध्ये गृहिणी स्वयंपाक करत असते आणि त्यामध्ये स्वयंपाक हा सुंदर होतो, कारण काय तर त्याला मीठ मिरची काय जे तेल हळद असेल त्याचा मिलाप एकत्र होतो, चांगला होतो. त्याच प्रकारे शाळेच्या योगदानामध्ये पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांचं योगदान फार लाख मोलाचं आहे. अशा या शाळेला विविध स्पर्धेमध्ये तर पारितोषिक आहेत. शिक्षक हे विद्या विभूषित आहेत. प्रत्येक शिक्षकांनी कमीत कमी दोन दोन तीन तीन डिग्र्या मिळवलेल्या आहेत. काहींना जिल्हा स्तर, राज्य स्तरापर्यंत पुरस्कार मिळालेले आहेत. अशा या सर्वांच्या कामी जे आपल्या सर्वांचं योगदान मोलाचं आहे, त्या मोलाच्या योगदानाला मी पुन्हा एक वार नमन करतो आणि माझे प्रास्ताविक पर दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.
नमस्कार. आदरणीय सोनवणे सर, आदरणीय सोनवणे सरांमुळं आज आपली शाळा इथं अस्तित्वात आली, ही एवढी भरभरली आणि आज गॅदरिंगला पुन्हा एकदा सोनवणे सर तुमच्या सगळ्यांसोबत आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. आज सोनवणे सरांसोबत आम्हाला स्टेज शेअर करायला मिळतं हे मी माझं भाग्य समजते. श्री बोकन सर आणि मुख्याध्यापक शिंदे सर माझ्याकडे मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवायला आले आणि त्यांनी हा कार्यक्रम बोलवण्यासाठी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. गेल्या महिन्यात एक एक दीड महिन्याखाली आम्हाला बॉम्बे हायकोर्ट थ्रू सगळ्या शाळेंचं परीक्षण करण्यासाठी पाठवलं होतं. त्यात मी सहासष्ट शाळा पाहिल्या. त्यात मला दिघे वस्तीची शाळा कायम आठवणीत राहिली. ह्या शाळेची शिस्त, या शाळेतील मुलं, त्यांचं भाषण, त्यांचं त्यांचं सुंदर अक्षर आणि इथली स्वच्छता खरंच सुंदर होती. त्यामुळे मला जेव्हा इथे गॅदरिंगसाठी येण्यासाठी इन्व्हिटेशन दिलं तेव्हा मी त्यांना नकार देऊ शकले नाही.
अध्यक्ष.
बोकन सर, नंतर बोकन मॅडम आणि इतर सर्व शिक्षक यांच्या सगळ्यांचं कष्ट असं आहे की मग सगळे मुलं इतके छान घडले. तर मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना सर्व शिक्षकांचं कौतुक आणि अभिनंदन करते की त्यांनी इतके छान जिल्हा परिषदचे मुले घडवले. त्यांनी असेच पुढेही त्यांचे काम चालू ठेवावे असे मी बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपली
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आणि ज्यांनी शाळेची सुरुवात त्याला आपण म्हणूत केली असे सोनवणे सर, त्याचबरोबर आम्हाला अपेक्षा नव्हती परंतु मॅडमही या ठिकाणी उपस्थित राहिलात अशा पारसिटी मॅडम, त्यांचे मिस्टर, त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, धानोरे गावातील ग्रामस्थ आणि वस्तीवरील वस ग्रामस्थ असे दोन भाग या ठिकाणी आहेत. हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे शिक्षक उपस्थित आहेत. त्याचबरोबर मोठ्या संख्येनं वस्तीवरील गावातील महिला उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले सर्व मुलं की ज्यांच्या ज्यांचा कार्यक्रम आपण सर्व पाहण्यासाठी उपस्थित आहोत असे तयार होऊन बसलेले सर्व विद्यार्थी आणि सर्वात महत्त्वाचं की जी शाळा व्यवस्थापन समिती आणि या ठिकाणी वस्तीवरील असलेले सर्व ग्रामस्थ यांनी हा पुढाकार घेऊन दरवर्षी जो सांस्कृतिक कार्यक्रमाचा मोठा वाटा घेतलेला आहे त्याबद्दल मी शिक्षण विभागाच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो. बोकन सरांनी एक आठवणीला उजाळा दिलेला आहे. कदाचित याच्यातल्या बऱ्याच जणांना आठवत असेल का नदीचा भाग जो आहे त्यामध्ये पूर्वी एक पस्तीस चाळीस वर्षापूर्वी वाड्या असायच्या आणि त्या वाड्यांमध्ये आम्ही कदाचित चार महिने या नदीच्या किनारीच असायचो. कदाचित ही शाळा त्यावेळेस छप्परची शाळा असेल, बदल होत गेला, आम्हालाही माहिती नव्हतं. आम्ही आपलं शाळेत जाताना नदीच्या पलीकडून हनुमंतगावला वाडीतून जायचो आणि हा प्रसंग आत्ता जो आठवलाय, ज्या वेळेस मी इथं हजर झालो, हजर झाल्यानंतर दिघे वस्तीला आलो. दिघे वस्तीचं नाव मी ऐकून होतं की दिघे वस्तीमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थी धानोरे, सोनगाव, सात्रळ, इकडे झरेकाठी एवढ्या अंतरावरून येतात. बोकन सरांचं कदाचित माझे संबंध फार पूर्वीचे आहेत, त्याच्यामुळं इथं आल्यानंतर पहिली माझी तालुक्यातली शाळा भेट असेल तर ती दिघे वस्ती असेल. मी शाळेत बघितलं, प्रत्येक वर्ग बघितले, कारण कुठलाही अधिकारी शिक्षण विभागातला आला किंवा त्या त्या विभागातला आला तर तो ती परिस्थिती पाहतो तिथली. तसं मी त्या वर्गात जाऊन प्रत्येक वर्ग बघितलेत. वर्ग बघत असताना कदाचित मुलं जी आहेत त्यांनी जे उपक्रम तयार केली ती मुलांची गर्दी व्हायची का साहेब माझा हा कार्यक्रम पहा, मुलं कुठली लाजत नव्हती.
Hello hello.
आणि मुलं न लाजणं म्हणजे हा स्टेज डिरिंगचा भाग आहे. म्हणून आपल्याला जी शिक्षक मिळाली खूप चांगली मिळालेली आहेत. आपली शाळा या ठिकाणी मी तर बऱ्याच वेळेस सांगितलंय की शाळेचा विस्तार होणं आवश्यक आहे, परंतु जागेअभावी विस्तार होऊ शकत नाही. आज दोनशेच्या पुढं पट आहे. कदाचित आज एक शिक्षक जादा मंजूर झालाय, पुढच्या वेळेस कदाचित जर बाहेरून विद्यार्थी आले तर त्याच्यात मोठी बिल्डिंग पण होऊ शकते. तर असं या ठिकाणच्या शिक्षकांचं व्यक्तिमत्व आहे का जे व्यक्तिमत्व मला विद्यार्थ्याच्या रूपानं बघायला भेटलं. कदाचित माझ्या तीन चार भेटी झाल्या, त्या तीन चार भेटीमध्ये मला प्रत्येक वर्ग एक वेळेस मी एक वर्ग चांगल्या पद्धतीनं पाहतो. पाहत असताना मला त्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या ज्या उणीवा आहेत त्या उणीवा मी जर सांगितल्या तर त्याचं प्रत्युत्तर विद्यार्थ्यांकडून लगेच मला मिळतंय. म्हणजे आपल्याला एक भाग्य आपलं आहे का आपल्याला गावात न जाता गावातली शाळा वस्तीवर आली आणि वस्तीवर येऊन ती गावातलं एक रोपटं जे होतं ते मोठं झालंय. आणि आज कदाचित राहुरी तालुक्यामधली आजी माझी अशी एक ही शाळा असेल का या ठिकाणी मॅडम बाहेरून प्रवेश येत आहे, एक दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर मधून प्रवेश येत आहे आणि ते प्रवेश आल्यानंतर ते विद्यार्थी या ठिकाणावरून त्यांना जे आवश्यक आहे ते घेऊन जातात. तर मी या सर्व शिक्षकांचं अभिनंदन अभिनंदन करतो आणि शिक्षण विभागाच्या वतीनं माझे सहकारी पण आहेत का जे वारंवार शाळेला भेटी देतात. कदाचित मागच्या महिन्यामध्ये मॅडमकडं हा ह्या केंद्रातील शाळा होत्या, कदाचित मला त्यांच्याबरोबर जाणं अपेक्षित होतं, परंतु काही अडचणी आल्यामुळं मी दुसऱ्या जज साहेबांबरोबर गेलो आणि या ज्या शाळा आहेत त्यांनी संपूर्ण या केंद्रातल्या आणि शेजारच्या केंद्राच्या जवळपास सहासष्ट शाळा बघितल्यात. या सहासष्ट शाळेमध्ये मलाही माहिती नव्हतं की मॅडम यांनी चार पाच लोकांची नावं, आमच्या शिक्षकांची नावं आमच्या बी डी ओ साहेबांकडे दिलीत. आणि मग बी डी ओ साहेबांनी मला सांगितलं की असं असं झालंय. म्हटलं साहेब मला तर सांगायचं ना.
तर ह्या अशा चार पाच शिक्षकांची नावं घेऊन त्यांनी सांगितली की ह्या शिक्षकांची मला वर्ग आवडलेत, शाळा आवडली आणि त्या ठिकाणचे महत्वाचे विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं बोलतात, चांगल्या पद्धतीनं उत्तरं देतात, शिस्तीत देतात, म्हणून त्यांनी ती चार नावं जी आहे ती कळवली आणि त्यातलं एक नाव जे आहे ते बोकन सरांचं आहे, म्हणून त्यांच्याबद्दल सर्वांच्या टाळ्या व्हाव्यात. असं एक व्यक्तिमत्व की ज्यांनी या एक आदर्श शिक्षक पुरस्कार ह्याच शाळेतून घेतलेला आहे आणि कदाचित अजूनही त्यांना पुरस्कार मिळावं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, कारण तुम्ही आहेत या ठिकाणचा जो ग्रामस्थ आहे किंवा धानोरे गावातील ग्रामस्थ आहे यांच्या आशीर्वादानं हे सगळं मिळणार आहे आणि एवढं सर्व शिक्षकांना मिळावं यासाठी ते शिक्षक सर्व प्रयत्न करणार आहेत आणि तुमच्या शुभ शुभेच्छा या नेहमी त्यांच्या पाठीशी असणार, आमच्याही शुभेच्छा असणार. आणि असे कार्यक्रम जे आहेत हे वेळोवेळी व्हावेत, चांगले व्हावेत का जेणेकरून आमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक नावारूपाला शाळा यावं आणि त्या शाळेचं नाव हे सर्वकडे व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय साहेब, आपल्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखालीच आपल्या शाळेचं आणि तालुक्याचं भरभराटीचं अतिशय चांगलं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आपल्या न्यायाधीश साहेबांचे जे अंगरक्षक आहेत श्री पी बी पवार यांचाही सन्मान या ठिकाणी आपल्या सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष भरत भाऊ दिघे करत आहेत, त्यां तो सन्मान आपण स्वीकारावा. त्याचप्रमाणे तो सन्मान होता होता मी या ठिकाणी राम रामदास उमाजी कडनोर आणि विश्वनाथ, माझा विद्यार्थी आहे विश्वनाथ, तर त्यांनी समोर यावं. आपल्या शाळेला त्यांनी पाच हजार रुपयाची देणगी आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष रंगनाथजी सोनवणे सर आणि प्रमुख अतिथी न्यायाधीश साहेबा न्यायाधीश साहेब आदरणीय अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी साहेब यांच्या हस्ते ही देणगी या ठिकाणी आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष आणि शिक्षणतज्ञ यशवंत पाटील दिघे, राहुल दिघे आणि यशवंत पाटील दिघे यांनी ही देणगी स्वीकारायची आहे. आणि मुख्याध्यापक त्यांनी त्या त्यांच्या समवेत त्या ठिकाणी ही देणगी या देणगीचा स्वीकार. जोरदार टाळ्या या ठिकाणी आपल्या या दानशूर देणगीदारांसाठी झाल्या पाहिजेत की त्यांच्यापासून आपण प्रेरणा घ्यायची आहे. की यानंतर एक शेवटचं मनोगत, अध्यक्षीय मनोगत होईल आणि आपल्या कार्यक्रमाची ज्याची आतुरतेने आपण वाट पाहत आहोत आपण त्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. हा सन्मान होता होता मी एक आपल्या शाळेविषयी असं सांगणार आहे की जसे हे मान्यवर अतिथी एम पी एस सी सारख्या परीक्षेमधून या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत, विराजमान झालेले मोठ्या पदावर, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे तीन विद्यार्थी आज मार्च एंडिंगच्या कार्यबाहुल्यामुळे आपले या ठिकाणी उपस्थित नाहीत. या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून आपला एक विद्यार्थी कार्यरत आहेत. नगरपालिका मुख्याधिकारी म्हणून संकेत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून महेश बाळासाहेब दिघे आणि आपला जो तिसरा विद्यार्थी आहे स्थापत्य अभियंता विभागात कनिष्ठ अभियंता म्हणून नगर या ठिकाणी त्याची आणि थोड्याच दिवसात तो एम पी एस सीचा क्लास वन सुद्धा होणार आहे. अशी अतिशय दर्जेदार परंपरा आपल्या शाळेला आहे. मी या ठिकाणी आदरणीय सोनवणे गुरुजींना विनंती करतो की आपण आपला अध्यक्ष म्हणून आणखी एक आनंदाची बातमी. थांबा सर, मनोगत व्यक्त बरं तुम्ही थांब घेताय. चला यशवंत पाटील दिघे, चला आपलं बक्षीस बघा. बक्षीस कधी एक्क्याण्णव सालचं बक्षीस आहे, बरोबर आहे का? मला आठवत नाही कारण मी नव्हतो इथं. एक्क्याण्णव सालचं बक्षीस की या शाळेने जी मुहूर्तमेढ रोवली ती आहे शिष्यवृत्ती परीक्षेची. आणि या शाळेचा यशवंत नावाचा पहिला यशवंत विद्यार्थी यशवंत मोनीराज दिघे यांना रामदास उमाजी कडनोर यांनी या ठिकाणी या शिष्यवृत्ती यादीत जर शिष्यवृत्ती धारक झाला तर एक हजार पाचशे रुपये आणि शिकविणाऱ्या शिक्षकाला म्हणजे रंगनाथ सोनवणे गुरुजी यांना एक हजार रुपये. अगदी बघा एक्क्याण्णव सालची तेहतीस वर्षा पूर्वीची गोष्ट आहे, पस्तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज ती मूर्त स्वरूपात येत आहे. धन्यवाद रामदासजी कडनोर साहेब. टाळ्या वाजवा, हे बक्षीस सोपं नाहीये. ज्यांनी स्कॉलरशिपची परीक्षा दिली त्याला माहिती आहे ते. या ठिकाणी मी आदरणीय सोनवणे सरांना विनंती करतो की या गुरु शिष्यांनी या ठिकाणी आपल्याला दर्शन घडवलेलं आहे. मी रंगनाथ सोनवणे गुरुजींना या ठिकाणी विनंती, आपला अध्यक्षीय मनोगत थोडक्यात आपण व्यक्त करावं आणि आपण आपल्या बालचमूंचा कार्यक्रम पाहण्यासाठी लवकरच या ठिकाणी आपलं स्टेज या ठिकाणी तयार करणार आहोत.
मी प्रत्येकांचा नाम उल्लेख न करता स्टेजवरील सर्व मान्यवर आणि ग्रामस्थ, विद्यार्थ्यांचे पालक, या शाळेतील स परिसरातील सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी या सर्वांचं स्वागत करतो. मला या ठिकाणी अगदी प्रेमपूर्वक निमंत्रण देऊन बोलून घेतलं त्याबद्दल मी संयोजक, आयोजक यांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम आपल्याला घेणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही. परंतु या शाळेला जे रूप मिळालं ते माझ्या एकट्यामुळे मिळालेलं नाही, तर या ठिकाणी मला या पालकांनी, ग्रामस्थांनी, पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, या सर्वांनी सहकार्य केलं, त्यामुळंच या ठिकाणी ही शाळा नावारूपाला येऊ शकली. आणि अशाच प्रकारचं पुढं सुद्धा शाळा टिकवण्याचं काम या ठिकाणी असणाऱ्या सर्व शिक्षकांनी केलं. माझ्या काळातील माझे सहकारी बोकन सर यांनी खूप काम केलं आणि त्यांनाही सुद्धा त्याचं फळ मिळालं. आता इथून पुढं सुद्धा येणारे शिक्षक, आता बदल्या होतातच आहेत, बदल्या होणारच आहेत, पण येणारे शिक्षक सुद्धा काम करतील, आत्ताचे असणारे शिक्षक सर्व काम करतील. तेव्हा मी त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुढील आपल्याला कलाविष्काराचा कार्यक्रम जो बालकांचा पाहायचा आहे त्याला वेळ न घेता तो लवकर सुरू करावा आणि या कार्यक्रमासाठी बालकांना मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबाच्या वतीने, स्टेजवरील असणाऱ्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे, परंतु आपल्या अजून पाच मिनिटं आम्हाला या ठिकाणी गरजेचे आहे. सातत्यपूर्व असे या शाळेसाठी योगदान देणारे सर्व शिक्षकवृंद, वार्षिक स्नेहसंमेलन असो किंवा इतर काही शाळेचे ॲक्टिव्हिटीज असो, या सर्व उपक्रमांमध्ये अतिशय घरच्यासारखं परिश्रम घेणारे सर्व शिक्षक आणि या शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. तर आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून जे लाभलेले आज प्रमुख दिवाणी न्यायाधीश तथा अध्यक्ष राहुरी तालुका विधी सेवा प्राधिकरण माननीय अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी मॅडम यांच्या हस्ते या सर्व शिक्षक वृंदांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्वांना विनंती, कृपया आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सातत्यपूर्व या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री शिंदे सरांना या ठिकाणी प्रथम निमंत्रित करतो. त्यांचा सन्मान मॅडमच्या हस्ते होत आहे. टाळ्या वाजवायच्या आहे. त्यानंतर माननीय श्री बोकंद सर, बोकंद सरांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यानंतर माननीय श्रीयुत अनाप सर, त्यानंतर सौ उदवंत मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. यानंतर सौ शिंदे मॅडम. यानंतर सौ ताजने मॅडम. येवलेचे लोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, या ओवीप्रमाणे या ठिकाणी सोनवणे सरांनी या ठिकाणी जे रोप लावलेलं आहे त्याचा वेलो गगनावरी गेला आणि त्याला सुंदर असे या ठिकाणी फळं लागलेले आहेत आणि हा वेलू गगनावरी नेण्यासाठी या सर्व शिक्षक वृंदांचे या ठिकाणी अथक परिश्रम असतं.